घरात कोणी नसल्याचा फायदा घेत कुडासे धनगरवाडी येथील मनोहर बाबली कुडासकर यांचं घर अज्ञात चोरट्यांनी फोडून 3.5 लाखांच्या दागिन्यांसह 8,000 रुपये रोख रक्कम लंपास केली आहे. या घटनेबाबत कुडासकर यांनी दोडामार्ग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून दोडामार्ग पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला व अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. कुडासे धनगरवाडी येथील मनोहर कुडासकर हे शनिवारी सकाळी आपल्या पत्नीसह शेतात काम करण्यासाठी गेले. त्यांचा मुलगा खत आणण्यासाठी बाजारपेठेत गेला होता. शेतात जात असताना दरवाजाला कुलूप करून त्यांनी चावी बाहेरच्या ओरांड्यात ठेवली होती. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बाहेर ठेवलेली चावी घेऊन कुलूप काढून घरातील कपाट उघडून 2.5 तोळ्यांचं मंगळसूत्र व 1 तोळ्याची चैन, त्यासोबतच रोख रक्कम 8,000 रुपये घेऊन पळ काढला. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.